आणि बॉन्ड पेपरवर लिहून, जगात एकमेव कंपनी आहे की जी ऑन बॉन्ड तुम्हाला गॅरंटी आम्ही लिहून देतो. भिजून वाळून टाकलेला आहे. इथे टाकल्यानंतर तो जो आहे आणि इथनं माल असा इथे खाली येतोय, इथनं माल खाली येतो आणि हा पाईप सक्शनद्वारे कचरा पूर्ण बाहेर टाकतोय तिकडे. या मशीनमध्ये कुठल्याही प्रकारची धूळ वगैरे उडत नाही. हे बघा, हे याच्यामध्ये आपला पूर्ण टर्फल जमा होतोय. त्याच्यानंतर इकडे आपली ग्रेडिंग वाईज डाळ पळतं, इकडे तुकडी आणि चुरा पळतो आणि इकडे आपली फ्रेश डाळ तयार होते. तुम्ही डाळ बघू शकता. आणि लाईव्ह आहे, कुठलाही फसवणूक नाही किंवा हे नाही आणि तीन वर्षाची गॅरंटी आहे सदर मशीनची.
आता महाराष्ट्रातील आणि भारतातील शेतकऱ्यांना व्यवसाय करणं अगदी सोपं होणार आहे. इथं किसान एक्झिबिशन मध्ये फिरत असताना एक आपल्याला स्टॉल इथं दिसलेला आहे, जिथं मिनी दाल मिल आपल्याला दिसतीये की त्या मिनी दाल मिलच्या सहाय्याने शेतकरी आपला व्यवसाय सुरू करू शकतात. अं, काय आहे नेमकी अं, या अं, मिनी दाल मिलची प्राइस आणि याच्यासाठी स्कीम्स वगैरे काय आहेत का, आणि या दाल मिलच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या डाळी अं, बनवू शकतो हे आपण जाणून घेऊया.
नमस्कार, अ, मी अकोला येथून आलेलो आहे. आशिष इंडस्ट्रीज आणि श्री वाय एम बी ॲग्रोटेक हे दोन आमच्या कंपनी आहे अकोल्याला आणि आम्ही डाळ मिल मशिनरी बनवतो गेल्या चाळीस वर्षापासनं. तर याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांसाठी हे स्पेशली मशीन मॉडेल बनवलेलं आहे. एका ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला कमी रुपयामध्ये, कमी खर्चामध्ये, लाखाच्या आत, आज जर बाईक घ्यायला गेलो तर किमान लाख, दीड लाख, दोन लाखाची बाईक आहे. आज आपल्याला अठ्याहत्तर हजारात दोन एच पी सिंगल फेजवर म्हणजे घरच्या मीटरवरती चालणारी मशीन आम्ही डेव्हलप केलेली आहे. आणि या मशीनची खासियत किंवा जे वैशिष्ट्य आहेत ते हे आहेत की या मशीनमध्ये गहू, ज्वारी, तूर, मूग, गहू, ज्वारी, तूर, मूग, उडीद, हरभरा हे सर्व स्वच्छ केलं जातं, कडधान्य प्लस तूर, मूग, उडीद, हरभरा, मसूर आणि मटकी याच्या सर्व डाळी बनवल्या जातात. आणि मशीनची पूर्ण तीन वर्षाची गॅरंटी आहे, सगळ्यात महत्वाचं. आणि बॉन्ड पेपरवर लिहून, जगात एकमेव कंपनी आहे की जी ऑन बॉन्ड तुम्हाला गॅरंटी आम्ही लिहून देतो. आणि दुसरं हे की सदर जी मशीन आहे ही महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत याचा टेस्ट रिपोर्ट प्राप्त आहे आणि सबसिडीसाठी सुद्धा पात्र, पात्र आहे. त्याच्यानंतर या मशीनमध्ये जे आहे पूर्ण मशीनला एकच नटबोल्ट लागलेला आहे, त्याच्यामुळे एका पाण्यामध्ये ही पूर्ण मशीन उघडते आणि फिटिंग होते. दुसरं हे की महिला वर्ग सुद्धा या मशीनला चालवू शकतात. दुसरं हे याला व्हायब्रेशन नाही, साऊंड नाही. आता आपण बघताय मशीन सुरू आहे, इथं हरभऱ्याचं डेमॉन्स्ट्रेशन ऑलरेडी आहे, तर तुम्हाला दाखवता येईल हे ग्रा-, शेतकऱ्यांना. हे बघा, इथे आम्ही हरभरे टाकलेले आहेत. हा बघा, हा जो हरभरा आहे हा एक साधारणतः तीन चार तास आम्ही पाण्यात भिजून टाकलेला आहे, पाण्यात भिजून वाळून टाकलेला आहे. इथे टाकल्यानंतर तो जो आहे इथे या रोलरच्या साह्याने याची डाळ झाली. हे बघा, टर्फलासहित इथे आलेला आहे माल आणि इथनं माल असा इथे खाली येतोय, इथनं माल खाली येतो आणि हा पाईप सक्शनद्वारे कचरा पूर्ण बाहेर टाकतोय तिकडे. या मशीनमध्ये कुठल्याही प्रकारची धूळ वगैरे उडत नाही. हे बघा, हे याच्यामध्ये आपला पूर्ण टर्फल जमा होतोय. त्याच्यानंतर इकडे आपली ग्रेडिंग वाईज डाळ पळतं, इकडे तुकडी आणि चुरा पळतो आणि इकडे आपली फ्रेश डाळ तयार होते. तुम्ही डाळ बघू शकता आणि लाईव्ह डेमो आहे, कुठलाही फसवणूक नाही किंवा हे नाही आणि तीन वर्षाची गॅरंटी आहे सदर मशीनची. आणि याच्यापेक्षा मोठेही मॉडेल आमच्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही तेही घेऊ शकता. कमर्शियल करायचं आहे कोणाला तर तेही तुम्ही करू शकता. साधारणतः दहा कोटीपर्यंतचा आम्ही अठ्याहत्तर हजार ते दहा कोटी एवढं युनिट आम्ही बनवतो.
धन्यवाद.